माननीय नंदकिशोरजी मुंदडा यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की किशोर, तू माझा जुना सहकारी आहे आणि माझं पहिलं आणि शेवटची निवडणूक आहे, तू मला भावनिक साथ घातली, त्याच्यामुळं मी तिथं गेलो, माझ्या कुटुंबासहित गेलो. कारण गेली 40, 47, 45 वर्ष जे आहे मी नंदूशेठबरोबर काम केलेलं आहे, ते बी माझ्या सुखादुखात आणि मी बी त्यांच्या सुखादुखामध्ये नेहमी आम्ही एक दुसऱ्याच्या सुखादुखात आलेलो आहे. आणि मला थोडंसं वाटलं की या बारीला नंदूशेठ मुंदडा हे निवडणूक लढवावी आणि ते लढवीत आहेत. त्यांचं काम आज नाही, मी गेली अनेक वर्षापासून बघतो. साधा फोन जरी, साध्या कार्यकर्त्याचा जरी फोन आला तर पहिल्यापासून ते घारीसारखं जातात आणि त्या कार्यकर्त्याचं काम करण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करतात. या बदल करण्यामागं माझ्या मनानं बदल केलेला आहे. मला कोणाविषयी नाराजी नाही, कोणाविषयी द्वेष नाही, कोणाविषयी मी केवळ भावनिक साथ दिल्यामुळं नंदू शेठने मी तिथं गेलेलो आहे. आणि प्रांजळ कसलंही आमिष किंवा कसलंही हे न ठेवता मी तिथं गेलो आणि येत्या काळामध्ये नंदूशेठचं तन्मन धनानं आम्ही काम करणार आहोत. नंदूशेठ एक अंबाजोगाईचं चांगल्या पद्धतीनं विकास करू शकतात आणि नमिताताई मुंदडा यांच्या आमदारकीच्या नेतृत्वाखाली ते अंबाजोगाई शहरामध्ये त्यांनी खूप चांगले काम केले. मग पाणी पुरवठ्याचं जे काम चालू आहे ते काम, बुटेनाथ साठवण तलावाचं काम जे आहे अत्यंत जोखण्या जोगा असल्यामुळं आणि ह्या कामाला प्राधान्य देत असल्यामुळं त्यांच्या चांगल्या कामाची चांगुल म्हणून मी तिथं गेलेलो आहे. आणि येत्या काळामध्ये अहोरात्र आजपासून मी त्यांच्या कामाला लागलेलो आहे. आणि या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की माझ्यासोबत माझे सहकारी बालासाहेब आदमाने हे हमाली मापाडी मतदार म्हणजे संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मोंढ्यातील असो, लालनगर, कबीरनगर या भागातील गोरगरीब लोक जे हमाली करतात त्यांच्यासाठी काम करतात आणि ते पण माझ्यासोबत असल्यामुळं या वार्डात अहोरात्र आम्ही सोबत मिळून काम करणार आहोत. तसे माझे भरपूर सहकारी पण आहेत, जुने मित्र आहेत, जुन्या ओळखी आहे, त्याचा भरपूर फायदा नंदू सेठला होईल असं मला वाटतं.
नमस्कार, मी बालासाहेब आदमाने, हमाल मापाडी युनियनचा अध्यक्ष. गेले 20-25 वर्षापासून बघतात आपण काकाजीचं काम कसं आहे आणि कसं नाही ते. काकाजीचं काम इतकं सुंदर आहे का नाही की आता रस्त्याचे कामं मला, नाल्याचे कामं म्हणा, गल्लोगल्ली कामं भरपूर केलेले आहेत त्यांना. त्याच्यामुळं मी माझ्या हमाल मापाडी युनियननं आणि न्यू सिद्धार्थ ग्रुप नवामोंढ आंबेजोगाई यांच्या वतीनं आम्ही काकाजीला आणि आपले किशोर शेठ परदेशीला जाहीर पाठिंबा दिला असा आहे. आजपासून मी बी कामाला लागलेलो आहे.